महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज जवळा बाजार येथे आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान वसमत यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या शिलाई मशीन कोर्स पूर्ण केलेल्या सर्व 400महिलांना प्रमाणपत्र आमदार राजूभैया नवघरे यांच्या पत्नी सौ वर्षाताई यांच्या हस्ते देण्यात आलं. प्रमुख उपस्थिती म्हणून महिला जिल्हा अध्यक्ष कांचनताई शिंदे, डॉक्टर प्रतीक्षाताई काळे, प्रतिभाताई कराळे, कल्पनाताई लोणसने, पंचाताई तेरसे, नवलेताई संपादकरताई सर्व महिला उपस्थित होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले व दिल्ली येथे क्रिकेटमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या जवळा बाजार येथील मुलींचा सत्कार करण्यात आला.
ऑपरेशन करण्याचं काम, भाग्याचं पुण्याचं काम भैयाच्या माध्यमातून झालेलं असेल. महिला मंडळाच्या गर्भपिशवीचे ऑपरेशन असतील, गाठीचे ऑपरेशन असतील, थायरॉइडचे ऑपरेशन असतील, असे अनेक ऑपरेशन भैयाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये झालेले आहेत. आपण बघितलं असेल, मागच्या 5 वर्षापासून प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम भैयाच्या माध्यमातून झालेलं आहे. ते आपल्या जवळा बाजारमध्ये शादीखाना असू द्या, लिंगायत समाजाला एक सभागृह असू द्या, वेगवेगळे विकास कामं, वेगवेगळ्या इंडस्ट्रीज. आताच काल अजितदादांना आपल्या भैयाच्या माध्यमातून आपल्या बागलपार्डी येथे 100 कोटीची MIDC उभी केली, जेणेकरून तरुण तरुणी इथं 10,000 मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. भैयाच्या माध्यमातून आपण बघितलं, अनेक नेते आले गेले, होऊन गेले. त्यांनी सातत्य 40 वर्षापासून आपल्या पूर्णा बॅरेजेससाठी प्रयत्न म्हणले की या वर्षी व्हायला, त्या वर्षी व्हायला, पण 40 वर्षे कोणत्या नेत्यांनी पूर्णा बॅरेजेसचा विषय नाही घेतला आणि त्यांनी केलं नाही. पण भैयाच्या माग सातत्याच्या पाठपुराव्यानं 1200 कोटी रुपयाचे बंधारे देखील आपल्या मतदारसंघात, आपल्या जवळा बाजार असतील, जवळा बाजार कोटा असेल, परळी असेल, कुठे पिंपळगाव असेल, या तिन्ही ठिकाणी देखील 1200 कोटी रुपयाचे बंधारे भैयाच्या माध्यमातून आपण केलेले आहेत. आपण अनेक कार्यक्रम भैयाचे बघितलं असेल, जनकल्याणच्या कार्यक्रमातून असेल, मोफत तुम्ही सर्वांनी बघितलं असेल, आपल्या जवळा बाजारमध्ये राशन कार्ड काढून द्यायचं असेल तर 2000 रुपये लोक घेत होते. पण तुम्हाला अभिमानाने सांगतो, भैयाच्या माध्यमातून असेल, आपण जवळा बाजारला 1000 राशन कार्ड वाटले. त्या राशन कार्डाच्या माध्यमातून लेकराला शाळेचा असेल लाभ असेल, दवाखान्याचा लाभ असेल, असे विविध लाभ भैयाच्या माध्यमातून आपण दिलेत. एकही रुपयाचा मोबदला न घेता त्यामध्ये राशन कार्ड असतील, ई श्रम कार्ड असतील, आयुष्यमान भारत कार्ड असतील, अशा बरेच योजना भैयाच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारसंघात राबवल्या. त्याच्यानंतर आपण मागच्या वेळेस बघितलं असेल, विधवा महिला शिलाई मशीन असतील, विधवा महिला पिठाच्या गिरण्या असतील, लेकरांना लॅपटॉप असेल. थेट भैयांनी सांगितलं की कुण्या एखाद्या घरच्या गरीब कुटुंबाला जर त्यांच्या घरामध्ये आजार दुर्दैवानं झाला, त्याला कॅन्सर उद्भवला, तर थेट भैयाच्या खिशातून 15,000 रुपये त्या माणसाला प्रथम उपचार करण्यासाठी भैयाच्या माध्यमातून मिळत आहेत. आपण पायाला भिंगरी लावून सातत्यानं 5 वर्षामध्ये आपण बघितलं असेल, प्रत्येक सुखादुःखात विवाह सोहळे असतील, प्रत्येक गरीब महिला असेल, तिच्या घरी मुलगी असेल, ती विवाहासाठी आली असेल, तिच्या विवाहासाठी भांडे उपलब्ध असतील, त्याला वैयक्तिक आर्थिक मदत असेल, हे सातत्यानं भैयाचं काम चालू आहे. आणि मी तुम्हाला प्रामाणिक अभिमानानं सांगतो, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून भैयाच्या माध्यमातून प्रत्येक तुम्हाला ठेच लागेल तिथं पोहोचण्याचं काम भैयाच्या माध्यमातून आतापर्यंत केलंय आणि याच्या पुढेही तुमच्या कुठल्याही सुखादुःखात पोहोचण्याचं काम हे आदित्य नक्की करेल. तुम्ही ज्याप्रमाणे आम्ही नुसता फोन केला आणि तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचा विश्वास टाकून येता, आम्हाला देखील अभिमान वाटतो की आम्ही एक आतापर्यंत बघितलं असेल, आपल्या जवळा बाजार होतं मतदारसंघामध्ये असेल, फक्त पुरुषाचे कार्यक्रम होत गेले पण महिलाचा कुठलाच कार्यक्रम झाला नाही. पण आपण बघितलं असेल आपल्या जवळा बाजारमध्ये किमान एक 25वा कार्यक्रम तरी असेल आपल्या महिलांचा. त्यामध्ये वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, वेगवेगळे उपक्रम असतील, या आपल्या जवळा बाजार सर्कलमध्ये हे सातत्यानं चालू असतात. आपण बघितलंय, आमच्यापेक्षा ज्येष्ठ देखील काही जणी आहेत, त्यांना देखील माहित आहे या 25 वर्षात, या 40 वर्षामध्ये असे कधी उपक्रम झाले का, तुम्हाला हे थेट लाभ कधी मिळाले का? अशा योजना त्या भैयाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचल्यात. पण आधी देखील आमदार होते, आधी देखील खासदार होते, यांच्या माध्यमातून हे कधी उपक्रम लाभले का, हे देखील आपण बघितलं पाहिजे. एक महिला असून कुणाचं आहे काम सांगा एकदा सगळ्या बोटाने, भैयाच्या पाठीमागे राहण्याचं काम कोणाचं आहे? आणि भैयानं जर 4.5 वर्ष जर पायाला भिंगरी लावून तुमच्यासाठी काम केलंय, तर आता येणारे 6 महिने, येणारे 3 महिने भैयासाठी काम कोणाची जिम्मेदारी, काम करायची जिम्मेदारी कोणाची आहे? प्रत्येक महिलांनी, तुम्हाला मी एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून सांगतो की प्रत्येक महिलांनी आज जसं तुम्हाला तळमळीनं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय, आज इथून 3 महिने भैयासाठी आपल्या सर्वांना पळायचंय. तुमच्याच्यानं जसं जमल, तुमची कोणी बहीण असेल, तुमची चुलती असेल, सगळ्या माणसाला विनंती करून सांगायचंय की भैयासारखं नेतृत्व हे पुढं बी टिकलं पाहिजे आणि भैयाचं नेतृत्व टिकायचं असेल ते सर्व तुमच्या हातात आहे. या योजना आपल्याला आपल्यापर्यंत राबून घ्यायच्या असतील तर हे सर्व काम तुमचं आहे. म्हणून याच माध्यमातून तुम्हाला विनंती करतो की आपलं असं नेतृत्व आपण सर्वांनी जपलं पाहिजे आणि 18 पगड जाती धर्माला घेऊन चालण्याचं काम भैयाच्या माध्यमातून सातत्याने चालत आहे. या निमित्तानं अजून एक सांगतो की आज आपले उपमुख्यमंत्री त्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये सन्माननीय अजितदादा पवार यांनी मागच्या अधिवेशनामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना, अतिशय सुंदर योजना महिलांच्या बाबतीमध्ये काढली आहे. काही विरोधक, काही लोक त्याची अफवा पसरत आहेत की ही योजना 2 महिने राहणार आहे, 1 महिने राहणार आहे. कुठलीही योजना आपण बघितलं असेल कोणाच्या भूलतापाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.